गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज पाहायला मिळतील संजय अंकल नावाने प्रसिद्ध असणारे खेळाडू, एक सिनियर सिटीजन आपल्याला जरूर पाहायला मिळतील. टॉप 3 ची लढत आपल्याला जरूर पाहायला मिळते दोन संघांमध्ये. एका बाजूला विश्वास पाटील, एका बाजूला आपल्याला पाहायला मिळतं मिलिंद पाटील, दोन फलंदाजांची जोडी. पहिला बॉल घेऊन असणार गोलंदाज तयार. गोलंदाजी ट्रॅकवर संजय अंकल पहिला बॉल घेऊन असणार तयार. स्ट्राईकला फलंदाज विश्वास पाटील ऑन स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळतील. थोडीशी इंजर्ड जरूर पाहायला मिळते तरी सुद्धा क्रिकेट पासून लांब राहू शकत नाही. क्रिकेटवर असलेलं प्रेम त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतं. पहिला ball, let's play, game is on. पहिलाच ball flick on the wrist, पहिल्याच बॉलला सरळ फेकून दिलाय सीमा पार चौकार. पहिल्याच बॉलवर चौकाराच्या सहाय्याने केले सुरुवात. पहिल्याच बॉलवर आक्रमण, पहिल्याच बॉलवर बेदखता दाखवण्याचा प्रयत्न. रिस्क होती तिथे मात्र पहिल्याच बॉलवर दाखवला चौकार. चांगली रणनीती फलंदाजांच्या माध्यमातून पाहायला मिळते. समोरचा उसारली संघ पाहिला तर एक ताकदवर संघ, दोन सामने जिंकून इथपर्यंत प्रवास जरूर आपल्याला पाहायला मिळते दोन्ही संघांचा. इथे मात्र बेस्ट ऑफ लक असणार दोन्ही संघांना. पुन्हा एकदा असणार गोलंदाज तयार. इथे मात्र फुटकचा वापर नाहीये, जागेवर खेळण्याचा प्रयत्न जरूर होता तिथे मात्र आपल्याला आपल्याला पाहायला मिळते निर्धाव बॉल, डॉट बॉलची सांगता होत असताना पाहायला मिळते. डॉट बॉलची सांगता, पहिल्या बॉलवर चौकार, त्यानंतर दाखवलेला कमबॅक, वेग पाहायला मिळाला त्या बॉलवर. डॉट बॉलची सांगता पुन्हा एकदा असणार गोलंदाज तयार. गोलंदाजी ट्रॅकवर संजय गोलंदाजी मार्गावर. हा बॉल तिथे मात्र उंचावर जरूर गेलाय, संधी निर्माण झाली आहे आणि फलंदाज बाद. मोठा धक्का लागत असताना पहिला विकेटचं पतन, पहिला फलंदाज बाद, पहिला गडी गारद आपल्या बॉलमध्ये. फलंदाज Vishwas Patil back to the pavilion. Flick करण्याचा प्रयत्न होता तिथे मात्र बॅकवर्ड स्क्वेअर लेगला खेळण्याचा प्रयत्न तिथे मात्र कुठल्याच प्रकारची चुकी न करता पॉइंट मध्ये तिथे झेल तयार केला. क्षेत्ररक्षक होते, कुठल्याच प्रकारची चुकी न करता फर्स्ट विकेट डाऊन, पहिला अद्रा, पहिला गडी गारद, पहिला फलंदाज तिथे मात्र बहुत बाद होत असताना पाहायला मिळते.
नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळेल सुभाष पाटील.
सुभाष दोन आहेत.
पुन्हा एकदा असणार गोलंदाज तयार, गोलंदाजी ट्रॅकवर संजय अंकल, चांगली गोलंदाजी. हा फटका तिथे मात्र फुटवर्कचा वापर करून जरूर केला. गॅप शॉट सिलेक्शन, क्षेत्ररक्षक पाठलाग करतात, ते मात्र आउटफुल थोडीशी चक्रवते. दोन तर कंप्लीट असणार, तिसरीचा प्रयत्न आणि या बॉलवर धावा कंप्लीट होतील 3. 3 धावांची धावफलक जाईल 7 धावा. पुन्हा एकदा असणार गोलंदाज तयार. हा बॉल तिथे आपल्याला पाहायला मिळतोय. फॉलो थ्रू मध्ये अडवण्याचा प्रयत्न, तिथे मात्र डॉट बॉलची सांगता होत असताना पाहायला मिळेल. 7 धावा धावसंख्या स्थिर असणार आहे. Loss of 1 wicket Tondre team आपल्याला पाहायला मिळते. एक बॉल अजूनही बाकी असणार या षटकातील. हा बॉल तिथे मात्र गॅप शॉट सिलेक्शन, क्षेत्ररक्षक सुरेख प्रयत्न, स्वतःला झोकून दिलं होतं परंतु चांगला बॅकअप तिथे पाहायला मिळतोय. या बॉलवर तिथे आपल्याला पाहायला मिळेल धाव मिळेल सिंगल. सिंगल निश्चित धाव फलक आपल्याला धावफलकावर पाहायला मिळेल 8 धावा. तर द्वारकानाथजी चोरगे सर, आपण थोडेसे बाजूला व्हायचंय, तिथे कॅमेरामध्ये थोडासा प्रॉब्लेम. ओके,
ए पाणी.
एका षटकाच्या अखेरीस धावसंख्या असणारे स्थिर 8 धावा. Loss of 1 wicket Tondre team आपल्याला जरूर पाहायला मिळते. 8 runs on board.
गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज पाहायला मिळेल कुंदन भगत. दुसऱ्या षटकाची जबाबदारी असणारे, 3 षटकांचा सामना असणार आहे. 3 षटकांमध्ये धावा किती जमवले जातील इथे मात्र पाहायला मिळेल. एका षटकाचा खेळ मात्र समाप्त झालाय. 8 धावा धावफलकावर लागलेला पाहायला मिळतील. अजून या षटकातील अजून 2 षटक बाकी असणार आहे. 2 षटकांमध्ये धावा किती येतील हा प्रश्नचिन्ह असणार आहे. पुन्हा एकदा असणार कुंदन भगत पहिला बॉल घेऊन गोलंदाजी ट्रॅकवर सज्ज. स्ट्राईकला फलंदाज आपण पाहतोय मिलिंद. इथे मात्र फटका जरूर चांगला, क्षेत्ररक्षक मात्र पाहत राहील. हा बॉल जाणार सीमा पार. मिलिंद पाटीलच्या बॅट मधून आलाय दर्जेदार मॅक्सिमम षटकार. पुन्हा एकदा तिथे मात्र फेकवण्याचा प्रयत्न होता. कार्पेट साईडने फटका केला, क्षेत्ररक्षक तिथे मात्र फंबलिंग पाहायला मिळते. सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केलंय आणि या बॉलवर धावा मिळतील 2. या 2 धावांची संघ जाऊन पोहोचेल 16 धावा धावफलकावर. 16 loss of 1 wicket. Tondre team आपल्याला जरूर पाहायला मिळते. चांगली कामगिरी होत असताना तिथे मात्र फलंदाजांच्या माध्यमातून पाहायला मिळते. मिलिंद पाटीलवर जबाबदारी असणारी आपल्या टीमची जबाबदारी स्वीकारावी लागेल. तिथे मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल. 3 षटकांचा सामना असणार आहे. 3 षटकांमध्ये धावांचा उच्चांक नेऊन ठेवावा लागेल. या षटकामध्ये हाणामारी करावी लागेल. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या फक्त 8, त्यानंतर पुन्हा एकदा तयार. फुलर लेनचा बॉल तिथे मात्र मिस टाइम झालेला जरूर पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक प्रयत्न करतोय. मिसजज झालेला झेल तिथे मात्र या बॉलवर धावा कंप्लीट होतील 2 आणि या 2 धावांची 18 धावा धावफलकावर. 18 रन्स 18 धावा स्कोर कार्डवर जरूर आपल्याला पाहायला मिळतील टीम तोंडरेच्या. दुसरं षटक मार्गस्थ असताना 3 बॉलचा खेळ समाप्त. पुन्हा एकदा असणार चौथा बॉल घेऊन कुंदन भगत गोलंदाजी ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळतोय.
हा बॉल भिरकवण्याचा प्रयत्न हवेत जरूर केला, यष्टीरक्षक तिथे मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा मिसच्या तिथे मात्र डिरेक्ट किकचा प्रयत्न, तो प्रयत्न मात्र अयशस्वी पाहायला मिळतो. इथे मात्र या बॉलवर धावा मिळतील 2. या 2 धावांशी संघ जाऊन पोहोचेल 20 धावा, 20 रन्स, 20चा आकडा गाठला इथे मात्र पाहायला मिळतोय. 4 बॉलचा खेळ समाप्त. या षटकातील चांगली फलंदाजी जरूर पाहायला मिळते. सिंगल डबलला प्राधान्य देत असताना स्कोर कार्ड चालू ठेवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून जरूर पाहायला मिळतोय. चांगली रणनीती आपल्याला जरूर पाहायला मिळते. सुरेख फलंदाजीचं तिथे मात्र प्रात्यक्षिक दाखवत असताना मिलिंद पाटीलला आपण पाहतोय. आपल्या संघासाठी तारणहार भरण्याचा इथे मात्र चान्स, ती संधी जरूर निर्माण झाली आहे. चांगली तिथे मात्र कामगिरी पाहायला मिळते. पुन्हा एकदा असणार गोलंदाज तयार. हा बॉल तिथे मात्र शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न, स्लोवर गती तिथे आपल्याला पाहायला मिळते. गतीमध्ये परिवर्तन तिथे मात्र फलंदाजाला परतावं लागेल. दुसरीच्या नादात फलंदाज Milind Patil back to the pavilion. पाचव्या बॉलवर मिळाली सफलता. 21 धावा. नवीन फलंदाज प्रमोद पाटील मागच्या सामन्यामध्ये जरूर षटकार चौकार पाहिले होते या फलंदाजाच्या बॅटमधून. अशा अपेक्षा सर्व तोंडरे टीमच्या त्याच्याकडून असणार आहेत. चांगला खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळेल ही आशा तोंडरे टीमचे सर्व समर्थक व खेळाडू करतील. परंतु गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज कुंदन भगत दोन सामन्यामध्ये काय लाजवाब गोलंदाजी केली होती त्याचं प्रात्यक्षिक दाखवावं लागेल पुन्हा एकदा. असणार गोलंदाजी ट्रॅकवर तयार गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय कुंदन भगत. लास्ट शेवटचा बॉल, लास्ट बॉल या षटकातील आपल्याला पाहायला मिळेल. शेवटच्या बॉलवर धावा आपल्याला पाहायला मिळतील किती येतील हा प्रश्नचिन्ह असणारे. स्ट्राईकला फलंदाज आपल्याला पाहायला मिळेल प्रमोद पाटील. शेवटचा बॉल घेऊन असणार गोलंदाज तयार. गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय Kundan Bhagat. Wait and watch खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु डॉट बॉलची सांगता एकदम स्लोवर गतीने बॉल फेकला होता. तिथे मात्र डॉट बॉलची सांगता. षटक क्रमांक 2 समाप्त. 2 षटकांच्या अखेरीस धावसंख्या पाहायला मिळेल 21, 21. या षटकाचा जर विचार केला 13 धावा खर्च करत असताना गोलंदाज कुंदन भगतला आपण पाहिलं. 2 षटकांच्या अखेरीस धावसंख्या 21. शेवटचं षटक बाकी असणारे. या षटकामध्ये धावांची लयलूट करावी लागेल टीम तोंडरेच्या फलंदाजांना. चांगला खेळ स्वीकारावा लागेल इथे मात्र चांगला खेळ साकारावा लागेल आपल्या टीमसाठी. धावांचा उच्चांक नेऊन ठेवावा लागेल. त्यानंतर
तर आदरणीय महेश आणि मिस्टर पणेकर या पण मंचावर आपलं विजय हनुमान 40+ मोह संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत असेल. 18 चेंडू जिंकण्यासाठी 32 धावांची गरज असते, ती म्हणजे उसरली संघाला. दरम्यान जितेंद्र आणि सलामीची जोडी जितेंद्र आणि गणनाथ अशी जोडी. तर 18 चेंडू जिंकण्यासाठी 32 धावांची, तर गोलंदाजी मार्कवर मिलिंद. पहिला चेंडू जितेंद्रसाठी मोठा फटका खेळण्याचा मात्र मानस होता, परंतु बॅटची इनसाइड एज लागतोय आणि फाईन लेग रिजन मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. तोपर्यंत मात्र एक धाव मिळते. हे एका धावेच्या बरोबरीनं मात्र संघाचा अकाउंट ओपन होतंय. तर मिलिंद गन्नाथसाठी पॉवर प्लेचा षटक, शॉर्टपिच चेंडू फिरून खेळला आहे, परंतु प्रमोद पाटील क्षेत्ररक्षक आणि तितकीच सुंदर फेकी आणि मात्र पुन्हा एकदा एक धाव मिळते गणनाथला आणि एक धाव मिळते उसरली संघाला. ह्या एका धावेच्या बरोबरीने संघ जाऊन पोहोचतो 2 या धावसंख्येवर.
मिलिंद पॉवर प्ले मध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळतोय. अद्यापपर्यंत 2 चेंडूमध्ये 2 धावा खर्च केले आहेत, परंतु जितेंद्र सारखा हार्ड हिटर फलंदाज मात्र ऑन स्ट्राईक असणार. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, चेंडू मात्र खाली राहतोय आणि बॅट मात्र जोरात फिरवली होती फलंदाज जितेंद्रनं आणि निर्धाव चेंडूची सांगता होते. धावसंख्या मात्र स्थिर 2 या आकड्यावर. फुलटॉस चेंडू पूर्णपणे समाचार घेतोय आणि चेंडू भिरकावून देतोय 6 धावांसाठी. खराब चेंडू फेकला मिलिंद यानं. 3 चेंडू मात्र चांगले फेकले होते, परंतु चौथा चेंडू मात्र फुलटॉस फेकला, त्याचा फायदा मात्र उचललाय जितेंद्र या नामक फलंदाजानं आणि भिरकावून दिले 6 धावांसाठी. ज्या फटक्याची गरज होती खऱ्या अर्थाने पॉवर प्लेच्या षटकामध्ये, तो फटका मात्र येतोय तो म्हणजे उचरली संघासाठी जितेंद्र याच्या बॅटमधून. संघ जाऊन पोहोचतोय 8 या धावसंख्येवर. पुन्हा एकदा मिलिंदचा पुढील चेंडू जितेंद्रसाठी. पुन्हा एकदा मोठा फटका मात्र मारण्याचा मोह आवरता आला नाही आणि दांडी गुल उद्ध्वस्त केले आणि पहिला हादरा मिळतोय जितेंद्र याच्या रूपाने. वैयक्तिक 7 धावेवर बाद होतोय संघ 8 या धावसंख्येवर. जितेंद्र याचा पहिला हादरा. नौका फलंदाज येतोय बुवा. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता जितेंद्र याचा, एक षटकार लगवला होता जरूर, परंतु चौथ्या चेंडूवर षटकार आला होता. पाचवा चेंडू मात्र सुरेख फेकला आणि मिलिंद यानं, आणि आता मात्र स्ट्राईकवर येतो नवीन फलंदाज बुवा. पाहायचंय कशा प्रकारे फलंदाजी करणार, कारण 18 चेंडूमध्ये 32 धावांची गरज असताना शॉर्ट पिच चेंडू होता, भिरकावून दिलाय, चेंडू जातोय मिड विकेटच्या डोक्यावरून. जो क्षेत्ररक्षक होता प्रमोद पाटील याच्या डोक्यावरून 6 धावांसाठी. 6 धावेने आपलं अकाउंट ओपन केले बुवा यानं आणि संघ जाऊन पोहोचलोय तब्बल 14 या धावसंख्येवर. निर्णायक षटकार असू शकतो या सामन्यातील, कारण बुवा याच्या बॅटमधून अंतिम चेंडू होता या पहिल्या पॉवर प्लेच्या षटकातील. या चेंडूवर मात्र मोठा प्रहार केलाय बुवानं आणि संघ नेऊन ठेवलाय 14 या धावसंख्येवर. आता मात्र समीकरणचा विचार केला तर 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी 18 धावांची गरज. समीकरण जवळ येऊन ठेपलाय, कारण 18 चेंडूमध्ये 32 धावांची गरज होती. पॉवर प्लेच्या षटकामध्ये 2 षटकार पाहायला मिळाले आणि 2 धावा मात्र सिंगल सिंगल पळून काढल्या होत्या, म्हणजे तब्बल 14 धावा कुठून काढल्या आहेत आतापर्यंत या फलंदाजाने. आणि बुवा यानं चांगला प्रहार केला शेवटच्या चेंडूवर, अंतिम चेंडूवर मात्र षटकार पाहायला मिळाला आणि संघ 14 या आकड्यावर. 12 चेंडू उर्वरित आणि जिंकण्यासाठी 18 धावांची गरज.
गोलंदाजी मार्कवर मच्छिंद्र. सुरेख फटाकरा कार्पेट आधारे प्रमोद पाटील, चांगलं क्षेत्ररक्षक, अतिशय वेगाने थ्रो फेकलाय आणि एक धाव मिळते. एका धावेच्या बरोबरीने समीकरण बदलतोय. 11 चेंडू जिंकण्यासाठी 17 धावांची गरज. बुवा आणि स्ट्राईक 600च्या स्ट्राईक रेटने खेळत होता. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय. लॉंग ऑन रा चांगलं क्षेत्ररक्षण, फेकी देखील तितकीच अचूक पाहायला मिळाली आणि एका धावेपेक्षा काहीच नाहीये. आणि या एका धावेच्या बरोबरीनं संघ जाऊन पोहोचतोय 16 या धावसंख्येवर. समीकरणाचा विचार केला तर उर्वरित 10 चेंडू. फ्लोर फुलटॉस चेंडू होता, झेलची संधी, ओहो झेल सुटलाय आणि दुसऱ्या धावेसाठी कॉल केलाय आणि 2 धावा देखील पूर्ण केल्यात. हा झेल निर्णायक होता खऱ्या अर्थानं. 2 धावाही वाचल्या असत्या आणि विकेटही गेली असती, म्हणजे दुसरा हादरा मिळाला असता, परंतु गणनाथ या फलंदाजाचा, परंतु सलामीवीर हा बाद झाला असता. तसं काय घडलं नाही. सोपा झेल मात्र जमिनीला दान झालाय. आता मात्र वेगाने चेंडू फेकला, गुडलेन स्पॉट्सवर चेंडू फेकला, निर्धाव चेंडूची सांगता होतीये. 18 धावा झाल्या धावफलकावर. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा वारंवार बीट होतोय गणनाथ आणि सलामीवीर हा गणनाथ मात्र सलग 2 चेंडू निर्धाव खेळतोय. या षटकातील काही चेंडूंचा खेळ बाकी आहे. पुन्हा एकदा शॉर्टपिच चेंडू होता, बॉलवर जाऊन मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायचंय दुसऱ्या धावेसाठी आणि धावचीची संधी, पंचांचा बोट आकाशात, काय गरज होती का या धावेची? आणि मात्र बुवा हा फलंदाज बाद होतोय आणि दुसरा हादरा मिळालाय तो म्हणजे उसरली संघाला. 2 षटकांचा खेळ संपतो, संघाची धावसंख्या होते 19. आता उर्वरित समीकरणाचा विचार केला तर 6 चेंडू आणि 13 धावांची गरज.
6 चेंडू 13 धावांची गरज असताना मात्र नवीन फलंदाज येतोय संजय. पाहायचंय 6 चेंडू आणि 13. मागच्या सामन्यामध्ये एक आक्रमक गोलंदाजी केली होती तो भालचंद्र, ज्यानं 3 विकेट्स मिळवल्या होत्या. मोठा फटका तर केलाय, परंतु क्लिअर होईल का? झेलची संधी. ओहो, आणि झेल, तिसरा हादरा मिळतोय संजय याच्या रूपाने उसरली संघाला. जो रनआउटचा विकेट होता तो मात्र बुवाचा महत्वपूर्ण ठरतोय की काय या तोंडरे संघासाठी, कारण धाव घेण्याची गरज नव्हती बुवाला, परंतु तो धाव घेण्याचा मोह आवरला नाही आणि ती रनआउटची विकेट महत्वपूर्ण या तोंडरे संघासाठी मला तर वाटते ठरू शकतोय. उर्वरित समीकरण बदलतोय, 5 चेंडू जिंकण्यासाठी 13 धावांची गरज. या एजीबी या 5 चेंडू 13 धावांची गरज. नविका फलंदाज येतोय गणेश. संजयने मोठा फटका खेळण्याचा मात्र प्रयत्न जरूर केला होता, परंतु सीमारेषा क्लिअर होऊ शकला नाहीये. फुलटॉस चेंडू होता, क्रॉस the line खेळलाय, पाहिजे. ओ हो हो, चांगलं क्षेत्ररक्षण, फेकी देखील तितकीच चांगली. तोपर्यंत मात्र 2 धावा मिळत आहेत. आता समीकरण बदलतोय, उर्वरित 4 चेंडू आणि जिंकण्यासाठी 11 धावांची गरज. 4 चेंडू 11 धावांची गरज. गणेश एखादा मोठा फटका उसरली संघाला मात्र पूर्णपणे शिरकाव करू शकतो, परंतु तो मोठा फटका येईल का? पुढे सरसावत बॅटची कडा पाहायचे, चांगलं क्षेत्ररक्षण, चांगलं क्षेत्ररक्षण होतोय आणि इथे मात्र एक धाव मिळते. आता मात्र समीकरणाचा विचार केला, 3 चेंडू आणि 10 धावांची गरज. या चेंडू निर्णायक चेंडू असेल, या चेंडूवर जर संतोष दादा षटकार आला तर मॅच मध्ये पकड राहू शकते, पारडं समांतर राहू शकतो, परंतु या चेंडू जर निर्धाव टाकला तोंडरे संघाच्या या गोलंदाजानं तर मात्र पारडं जड होईल ते तोंडरे संघाचं. फुलटॉस चेंडू पाहायचा आहे, झेलची संधी. ओ हो, काय क्षेत्ररक्षक, एवढे धावून मात्र झेल टिपलाय या क्षेत्ररक्षक सुभाषनं. काय झेल टिपलाय, बॅक टू बॅक 2 झेल टिपले सुभाषनं, अप्रतिम झेल टिपले आणि मात्र आता मात्र वरचढ ठरतोय तो म्हणजे तोंडरे संघ. 2 चेंडू 10 धावा, म्हणजे दोन्ही मोठे फटके खेळावे लागतील, एक षटकार एक चौकार लगावा लागेल. तर आता फलंदाज येतोय कुंदन. शरीरयष्टी पाहिली संतोष दादा तर विश्वास शेठ थोडे कुठेतरी नाराज दिसतात. विश्वास शेठ क्रिकेटमध्ये होत असते असं. कुंदन, ह्या 2 चेंडूवर हिरो बनण्याची संधी आहे तुला, कारण विचार केला 2 चेंडू आणि 10 धावा, जर चौकार जरी लगावला तरी मॅच बॅलन्स राहू शकतो, म्हणजे मॅच मध्ये राहू शकतो. या ट्रॉफीसाठी असणारा हा सामना म्हणजे एक जिंकणारा संघ किमान एक ट्रॉफीचा हकदार ठरेल. तो कोणता संघ असेल, तोंडरे की उसरली, त्या मॅच मधील मॅच बॉल म्हणता येईल. 2 चेंडू आणि 10 धावा. भालचंद्र गतीमध्ये परिवर्तन देखील केलं होतं, परंतु लेग स्टंप सोडून जातोय. पंच आमच्याकडे वळतायत द्वारकानाथ चोरगे सर आणि दर्शवतात हा खराब चेंडू आहे. आता मात्र समीकरण बदलतोय, 2 चेंडू आणि 9 धावा. 2 चेंडू 9 धावांची गरज. फुलटॉस, ओहो ओ काय क्षेत्ररक्षक, वा वा. प्रमोद पाटील याचं कौतुक करावं लागेल. जवळजवळ षटकार अशी चेंडू खेचून आणलाय. आणि पंच फलंदाज बाद आहे ना? हा ओके. आणि चेक केला जाईल कारण हा निर्णायक क्षण आहे. या कौतुक करावं लागेल, म्हणजे निर्णय कोणताही असो या फटक्यावर, परंतु कौतुक करावं लागेल. एकदा जोरदार टाळ्या प्रमोद पाटील साठी, काय एफर्ट दिलाय. आणि या चेंडूवर येतात मात्र 2 धावा आणि समीकरणाचा विचार केला 1 चेंडू आणि 7 धावांची गरज. खरोखर प्रमोद पाटील तुझे कौतुक करावं तेवढे थोडे, कारण हा जर षटकार गेला असता तर मात्र एक चेंडूमध्ये 3 धावा राहिली असती या. परंतु काय एफर्ट दिलाय, 100% योगदान दिले प्रमोद पाटीलनं आणि आपल्या संघासाठी आपल्या गावासाठी खेळ लढतोय हा प्रमोद पाटील. कौतुकास्पद हा फटका अडवलाय. 1 चेंडू 7 धावा.
आणि चेंडू जातोय निर्धाव. आणि अशा तऱ्हेने आजचा दिवस गाजवलाय तो म्हणजे Tondre 40+ go to super 3. आणि दोन्ही संघाचे हार्दिक अभिनंदन. व्हाईट कार्ड एंट्री या उसरली संघाला मिळाली होती, परंतु त्या व्हाईट कार्ड एंट्रीचं सोनं जवळजवळ केलं होतं, परंतु फटका देखील चांगला होता. परंतु कौतुक करावं लागेल ते म्हणजे क्षेत्ररक्षक प्रमोद पाटीलचं, ज्यानं तो षटकार अडवला आणि मॅचची हवा काढली. खऱ्या अर्थानं या सामन्यातील सामनावीर ठरतोय आणि आजच्या दिवसामध्ये क्वालिफाय होतोय तो म्हणजे तोंडरे संघ.